नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अस्सल मराठमोळ्या पद्धतीनं रसरशीत कलर न बदलता वर्षभर टिकणारे घरातल्या मसाल्याचे आंबा लोणचे. त्यासाठी ह्या अर्धा किलो कैऱ्या मी घेतलेल्या आहेत. कैऱ्या धुवून घ्यायच्या अगोदर रात्रभर तुम्ही पाण्यात भिजत टाका, म्हणजे ह्या कैरीच्या सालीला कठीणपणा येतो. ह्या कैऱ्या पहिल्यांदा स्वच्छ धुवून पुसून अशा कोरड्या करून घ्या आणि कैरी लोणच्याला घेत असताना डार्क हिरव्या कलरची घ्या, म्हणजे लोणचं वर्षभर टिकतं. आता पहिल्यांदा ह्या कैरीचा हा देठाचा भाग असा काढून टाकायचा आहे, कारण ह्यामध्ये चीक भरपूर असतो. तुम्ही कोयीसह हे आंब्याचं लोणचं करणार असाल तर बरोबर अर्धा किलो वजनाच्या घ्या. मी ह्यामधली कोय वापरणार नाही, कारण कैरी फोडायला माझ्याकडं मशीन नाही आहे, म्हणून मी ही एक कैरी जादा घेतलेली आहे, म्हणजे हे प्रमाण आपलं बरोबर होतं. असा देठाचा हा भाग काढून टाकून ह्या कैरीचे मी पहिल्यांदा तुकडे करून घेते. बघा, आता ही कैरी आपण अशी मोठ्या मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्याच्या फोडी करा. आता ह्या कैरीच्या फोडींना हे दोन चमचे मीठ, इथं मी सैंधव मिठाचा वापर केलेला आहे, आणि ही एक चमचा हळद. हळद पण बघा, ही घरी केलेली हळद आहे, ती मी वापरणार आहे. हळद शक्यतो चांगल्या क्वालिटीची घ्या, म्हणजे लोणचं पण टिकतं. आता हे हळद मीठ ह्या फोडींना आपण चांगलं असं चोळून लावून घेऊया. बघा, आता हे हळद मीठ फोडींना आपण चांगलं चोळून लावल्यानंतर ह्या फोडी आता अशाच रात्रभर आपण झाकून ठेवायच्या आहेत. याच्यावर असं जाम ताट झाका आणि हे रात्रभर असंच ठेवून द्या. बघा, आता या हळद मिठामध्ये फोडी आपल्या चांगल्या मुरल्यानंतर ह्या ओतून मी साधारण एक तासभर असं त्यामधलं पूर्ण पाणी निथळून काढलेलं आहे. एवढ्या फोडींमधलं हे एवढं पाणी निघाले. ह्या कैरीच्या फोडी ह्या आता ताटामध्ये ओतून कडकडीत उन्हात एक तासभर, फक्त एकच तास सुकवून घ्यायचे आहेत. ह्या ताटात ओता किंवा सुती कपड्यावर ओतून तुम्ही सुकवून घेतल्या तरी चालतील. ह्या आता कडकडीत उन्हात मी एक तास चांगल्या सुकवून घेते. एका तासापेक्षा जास्त जर ह्या फोडी तुम्ही उन्हात ठेवल्या तर लोणचं आपलं वातड होतं, म्हणून ह्या एकच तास फक्त सुकवून घ्यायचे आहेत.
बघा आता तासभर कडक उन्हात सुकवल्यानंतर ह्या फोडी कशा छान सुकलेल्या आहेत. ही फोड अशी दाबून बघा, कुठलीही फोड घ्या एक, ही अशी दाबून बघा, ह्यामधला रस निघत नाही आहे. आणि साल पण बघा कशी छान मऊ आहे, पण सुकलेली आहे. अशी फोड ह्या फोडी होईपर्यंत एक तासभरच आपण उन्हात सुकवून घ्यायचं आहे. आता ह्या एका भांड्यात काढून घेऊया. बघा ह्या आंब्याच्या फोडी आपण एका पातेल्यात काढून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये टाकायला काय काय मसाला घेतला आहे ते बघूया. ह्या लोणच्यासाठी आपण आता ही दोन टेबलस्पून मोहरीची डाळ थोडीशी गरम करून जाडसर कुटून घेतलेली आहे. ही अर्धा चमचा छोट्या पोहे खायच्या चमच्यानं अर्धा चमचा मेथीदाणे हे पण थोड्या तेलावर तळून असे कुटून घेतले. हे दोन चमचे सैंधव मीठ आहे, थोडीशी हळद, एक चमचा मिरची पावडर, तिखटाप्रमाणे मिरची पावडरचा वापर करा, एक छोटा चमचा हिंग आणि ह्या सहा सात लवंगा घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी तेल मी गरम करत ठेवलेलं आहे. हे अर्धी वाटी तेल मी धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर त्यामध्ये ह्या लवंगा टाकून घ्यायच्या आहेत. बघा लवंगा थोडा वेळ अशा ह्या तेलामध्ये तळून घ्या आणि ह्यामधलं थोडं थोडं तेल आता ह्या मसाल्यावर ओतून घ्यायचं आहे आणि हा मसाला चांगला मिक्स करून घेऊया. हे गरम तेल आपण मसाल्यावर ओतल्यामुळं ह्या मसाल्याचा कच्चापणा कमी होतो आणि लोणचं पण आपलं भरपूर दिवस टिकतं. म्हणून ह्या मसाल्यावर असं थोडं थोडं करून हे गरम तेल ओतून घ्यायचं आहे. हे आता सगळं तेल मी ह्यामध्ये टाकून घेते आणि हा मसाला आपण आता पूर्ण थंड करून घेऊया. बघा मसाला आपला आता कसा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता ह्यामध्ये ह्या फोडी टाकून चांगल्या मिक्स करून घेऊया. त्या ताटात फोडी टाका किंवा हे तेल पातेल्यात होता कसंही करा. बघा अजिबात मसाल्याचा अतिरेक न करता हे आपलं लोणचं कसं छान तयार होतं. हे आता हलवत असतानाच ह्यामध्ये टाकूया. हे चार चमचे साखर, म्हणजे साधारण ही मुठभर साखर आहे. साखर घातल्यामुळं लोणच्याचा आपल्या कलर बदलत नाही आहे. ही एक टीप तुम्ही लक्षात ठेवा. आहे असं वर्षभर राहतं लोणचं, म्हणून ह्यामध्ये साखरेचा वापर करायचा आहे. हे आता चांगलं मिक्स करून बरणीत भरून घेऊया.
बघा, कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता कमीत कमी मसाल्याचा वापर करून वर्षभर टिकणारं असं हे आपलं आंब्याचं लोणचं तयार झालं आहे. हे अस्सल मराठमोळं लोणचं तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. माझ्या रेसिपीला तर तुम्ही नेहमी लाईक करताच, रेसिपी शेअर पण करता, पण कमेंट्समध्ये लिहायला मला विसरू नका. तर माझ्या चॅनेलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. आता हे लोणचं मी असं दाबून भरून घेते, म्हणजे ह्या लोणच्याला आपल्या रस तयार होतो आणि हे एका बरणीत मऊन जाईल. बघा, हे लोणचं आपण असं बरणीत भरून घेतलेलं आहे. हे तुम्ही चार दिवस दररोज दिवसातून एकदा तरी असं खालीवर करून हलवून घ्या, म्हणजे हे पटकन खायला तयार होतं आणि चांगलं मुरलं जातं. ह्या लोणच्याला आपल्या रस पण तयार होतो. असं हे अस्सल मराठमोळं लोणचं तुम्ही नक्की ट्राय करा. पुन्हा पुन्हा भेटत असतो अशाच वेगवेगळ्या आणि पौष्टिक रेसिपी घेऊन. पौष्टिक खा, निरोगी रहा. धन्यवाद.